गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
नऊ जून रोजी काश्मीरमधील वैष्णवी देवी कटरा ते शिवखोडी येथे जात असताना हिंदू भाविकांच्या बसवर पाकिस्तानी दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केल्याच्या निषेधार्थ आज इचलकरंजी शहरातील विश्व हिंदू परिषद व बजरंग दल यांच्या वतीने शिवतीर्थ ठिकाणी जोरदार निदर्शने करण्यात आली व पाकिस्तान विरोधी घोषणा देण्यात आल्या. तसेच प्रांत कार्यालय येथे नायब तहसीलदार संजय काटकर यांना निवेदन देण्यात आलं. सदरचं निवेदन हे राष्ट्रपती यांनाही देण्यात आलंय. बजरंग दल व विश्व हिंदू परिषद यांनी निवेदनात म्हटलं की ह्या क्रूर गुन्ह्यामुळे संपूर्ण देश दुखावला असून तीनशे सत्तर कलम हटवल्यानंतर एक आशेचा किरण निर्माण झाला होता, परंतु दहशतवादी कृत्यांचे मनोधैर्य अद्याप कमी झालं नाही. देशाच्या नव्या सरकारच्या शपथविधीवेळी दहशतवादी आणि हे कृत्य करून सार्वभौमत्वाला आव्हान दिलं जात आहे. यात मरण पावलेल्या हिंदू भाविकांना श्रद्धांजली वाहत दहशतवादी यांनी केलेल्या कृत्याचा निषेध केला. याबाबत कठोरात कठोर पावले उचलावीत, तसेच अशा दहशतवाद्यांना आश्रय देणाऱ्या परदेशी घटकांवरही कारवाई करावी अशी मागणी या निवेदनात करण्यात आली. या निवेदनावेळी जिल्हा मंत्री सुजित कांबळे, शहर मंत्री प्रवीण सामंत, जिल्हा सहसंयोजक निलेश शिंदे, शहर संयोजक मुकेश चोथे, रवी हुक्किरे, अमित कुंभार, सोमेश्वर वाघमोडे, श्रीकांत कदम, दत्तात्रय डांगरे, राहुल बोरा यांच्यासह बजरंग दल व विश्व हिंदू परिषदचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. वर्षभर शालेय सर्व साहित्य एका छताखाली मिळणारं एकमेव दालन चलो नामदेव भवन इचलकरंजी. शैक्षणिक साहित्य प्रदर्शन विक्री, सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर पंचवीस ते साठ टक्के डिस्काउंट. वर्षभराचं शालेय साहित्य खरेदी करा व भरघोस सूट मिळवा. प्रदर्शन सव्वीस मे ते पंचवीस जून पर्यंत. पत्ता नामदेव भवन, कागवाडी मळा, इचलकरंजी. फोन नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याण्णव एकाहत्तर बहात्तर. या प्रदर्शनाला आजच भेट द्या.